मला सतरामध्ये cancer झालेला होता. त्यानंतर मी मॉडर्न homeopathy नागपूर ब्रँच यांच्याशी संपर्क साधला आणि ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर आज डबल स्कॅन केला मी सहा सात महिन्यांनी, तर त्यामध्ये आता सध्या काही नाही, नॉर्मल निघालेला आहे. मी राजेश चौधरी, अमरावती. मला सतरामध्ये cancer झालेला होता आणि तो नंतर चोवीसमध्ये डबल झाला. त्यामध्ये पस निघत होता, पाणी निघत होतं. त्यानंतर मी मॉडर्न homeopathy नागपूर ब्रँच यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितले स्कॅन रिपोर्ट काढा आणि रिपोर्ट काढल्यानंतर त्यामध्ये गाठी होत्या आणि सडल्यासारखंच होतं, हे मांस होतं. पण त्यांच्यानंतर मग ट्रीटमेंट चालू केली आणि ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर आज डबल स्कॅन केला मी सहा सात महिन्यांनी, तर त्यामध्ये आता सध्या काही नाही, नॉर्मल निघालेला आहे आणि आता त्रास एकदम कमी आहे. ज्यांना सुद्धा cancer आहे आणि त्यांना जर औषध घ्यायचे असेल तर मॉडर्न homeopathy मध्ये नागपूर यांच्याशी संपर्क साधावा.
अमरावती येथील श्री राजेश चौधरी यांना दोन हजार सतरामध्ये उजव्या बाजूस तोंडातील cancer झाल्याचे आढळून आले होते. त्यांनी त्यानंतर शस्त्रक्रिया करून घेतली. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रुग्णाने केमोथेरपी तसेच रेडिएशन थेरपीसुद्धा घेतली. दोन हजार चोवीसमध्ये त्यांना पुन्हा cancer झाल्याचे निदान झाले. तोंड पूर्णपणे न उघडणे, शस्त्रक्रिया केलेल्या ठिकाणी तोंडाच्या आतील भागात जखम दिसणे, लहान गाठ दिसणे, तसेच अधूनमधून लाल व कधीकधी पांढऱ्या रंगाचा स्राव होणे अशा तक्रारी होत्या. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आलेल्या सी टी स्कॅन नेकमध्ये असे दिसून आले की रुग्णाची उजव्या बाजूची हेमिमॅन्डिब्युलेक्टॉमी झालेली आहे. डाव्या सबमॅन्डिब्युलर भागात दहा बाय सहा मिमी व सहा बाय सात मिमी आकाराचे स्वतंत्र गाठी आढळून आल्या होत्या. श्री राजेश चौधरी यांना मॉडर्न homeopathy ची माहिती मिळाली. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून येथे उपचार घेण्यास त्यांनी सुरुवात केली. उपचार सुरू केल्यानंतर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलेल्या सी टी स्कॅन नेकमध्ये असे आढळून आले की गालाच्या भिंतीत कोणतीही सूज किंवा गाठ दिसून आलेली नाही. तसेच कोणतेही स्थानिक पुनरागमन किंवा अवशिष्ट घाव आढळून आले नाहीत. तसेच आधी ज्या भागात गाठी आढळून आल्या होत्या ते पूर्णतः कमी झालेले आहेत. सध्या रुग्णाला कोणतीही तक्रार नाही. सध्या रुग्णाची प्रकृती सुधारलेली असून तो पूर्णपणे बरा होऊन सामान्य जीवन जगत आहे.